मी म्हणणार नाही ना तुम्ही त्यांना लय भेटा, मी फक्त म्हणेल तुमच्या मुलाचं उरलेलं दूध त्यांना द्या, तुमच्या मुलाचा उरलेला चहा त्यांना द्या. एक वाक्य सांगू बसणाऱ्या माणसांना, आईवर कादंबऱ्या करू नका, आईवर कथा करू नका, आईवर व्याख्यान करू नका, आईवर भाषण करू नका, आईवर चित्रपट काढू नका. आई हसत ठेवा, हा जगातला सगळ्यात मोठा देव आहे. आईवर चित्रपट काढून काय करता, काय करता? आईवर कादंबऱ्या लिहून काय करता? आईवर व्याख्यान ठेवणार तीच आई वृद्धाश्रमात आहे. व्याख्यान करता कशाला आईवर? आणि पन्नास टक्के kirtankar सुद्धा आईवर आणि बापावर बोलत आहेत. आई बापावर बोलू नका, त्यांना हसत ठेवायला शिका, ही पूजा आहे. बोलून काय करता, बोलून काय करता? कुत्र्याला बिस्किट आहेत, काहींच्या बापांना भाकरी नाहीत, काहींचे कुत्रे गाडी हिंडत त्या कुत्र्याबरोबर. इतके नालायक अवलादी आहेत काही काही. काहींच्या दहा लाखाच्या गाड्या कुत्र मधल्या सीटवर आहे. ते कुत्र मध्ये का बसवतात? ते कुत्र ड्रायव्हरला सांगतात पुढच्या वेळेस मी पुढे राहील. बस, एवढं वाक्य महिला मंडळ ऐका आणि देव याच्यातच आहे. तुळशीला पाणी घालून आणि बोंबलं तिंडून आणि उपास करून कुठं देव भेटत होता? आता हे उगाच चाललंय म्हणून चाललंय, नाही तर काय उपास मारायचं? कोण सांगितलं देव तुम्हाला? बावळा झाला का? पार्वतीने गुरुवार केला, शंकर पिऊन आला, काय उपयोग झाला त्याचा? पार्वतीचा दणका उठलाय, दुर्गे दुर्कट भारी तुझविन संसारी, शंकर आला काळ्या पिशीत मटण घेऊन, काय करतात? कपून टाकेन, फडून टाकेन, मुतला शंकर. मग पार्वतीनं आरती बदलावली, घालीन लोटा. काय उपयोग आहे? हा, एवढं वाक्य जर तुम्ही ऐकलं ना कल्याण. बरं हा किंवा नाही? हा, आता मुलींसाठी तीन वाक्य सांगतो, ऐका. मुलींना ऐका, मुलगी मला आहे, मी मुलीचे लय लाड करतो महाराज, लई लई म्हणजे लई. पोराला शंभरचा पान पेन, पोरीला दोनशेचा, पोराचा बूट पाचशेचा, पोरीचा हजाराचा, पोराचा ड्रेस दोन हजाराचा, पोरीचा पाच हजाराचा. जाऊ दे, ती बिचारी एक दिवस आपल्या घरातून जाणार आहे. ही अवलादीसाठी नाही करणार, हा धोका आहे. हा कधीतरी एकदा लाईट बंद करून आपला कार्यक्रम करणार, हा धोका आहे. साप मुलीचे लय लाड करतो माझा, करायलाच पाहिजे. ती एक दिवस आपल्या घरातून जाणार आहे. फक्त एकच वाईट आहे, ती आपल्याला विचारून गेली पाहिजे. तिनं जर आपल्याला व्हॉट्सअप केला, पप्पा मॅरेज is completed, तर पप्पा मेलाच पाहिजे. नाही, फक्त मुलींनी माझे तीन वाक्य ऐकायचे. एक, सर्व्हिसला लागेपर्यंत लग्नाचा विचार करायचा नाही अजिबात. लेट होऊ द्या, काय फरक पडत नाही. पण एक वाक्य सांगू पूर्ण, तुम्हाला ईश्वरासारखा बाप आणि ईश्वरासारखी आई थकली ना, तुम्हाला ह्या जगात कोणी नाही. हे फक्त म्हणायचं आहे ते जगाला, हे फक्त म्हणणार आहे. पण तुमच्यासाठी हाताला घड्याळ न घालणारा, पायाला चप्पल न घालणारा, पण तुमच्या सुखासाठी आयुष्यभर लढणारा फक्त तुमचा बापच आहे. तुमचं लग्न झालं ना पूर्ण, कमी पगारावर बापाने नोकऱ्या केल्या, पण तुमचं लग्न झालं ना, कर्ज किती झालं याचा त्यांनी विचार नाही केला. तुमच्या मुलीच्या तुमच्या लग्नात जेवला नाही पोरीनं तुमचा बाप, पण तुमचा बाप संध्याकाळी झोपायला गेला ना तर उशीमध्ये मुंडकं गुंतून रडला तुमचा बाप. लोकांनी तो उशीमध्ये रडला पण कोणी पाहिला नाही. त्याला सकाळी लोकांनी विचारलं, तुम्ही का मुलगीच्या लग्नाला फार खर्च केला? तो काय म्हणला माहितीये पोरीनं, पैसे जाऊ द्या, माझी मुलगी सुखी आहे, ही माझी श्रीमंती आहे. त्यानं कपड्याला किंमत नाही दिली, त्याची चप्पल तुटली तरी चालते, त्याची दाढी वाढली तरी चालते. मुलीच्या गालावरचा hasu हेच बापाच्या अंतकरणातलं समाधान आहे. काही लागत नाही. मुलीनं बापाला जपा, फक्त तुम्ही लग्न उशीर करा. दोन आणि एक वाक्य अजून सांगतो, आयु पूर्ण आयुष्यात एक करा, एक करा, नीट आहे का? एक विषयात मार्क कमी पडले पडू द्या, पण तब्येत कमावली पाहिजे मुलीला. मुलीला तब्येत पाहिजे, ती बोगसगिरी चालणार नाही. मुलीला कराटे आले पाहिजे, मुलीला फायटिंग आलं पाहिजे, मुलीला बॉक्सिंग आलं पाहिजे, मुलीला एखादं शस्त्र वापरता आलं पाहिजे. तुम्ही सगळ्या क्षेत्रात जर कमी असाल, कमी नाहीच, तर मग स्त्रीवर अन्याय होणारे शस्त्र रोखण्याची ताकद तुमच्यातच आहे. माझं वाक्य परत नीट ऐका, तुम्ही सगळ्या क्षेत्रात परिणामी मोठ्या आहातच, मग तुमच्यावर होणारे अन्याय जर थांबवायचे असेल तर भाषण करून जमणार नाही. तुम्ही कराटे शिका, शस्त्र वापरता आलं पाहिजे. साडेसात वाजता जरी पोरगी स्टँडवर उतरली ना, डेअरिंग मध्ये घरी आली पाहिजे. दोन तीन पोरांनी छेड काढली ना पोरीनो, तुम्ही एकाच्या जर ठेवून दिली ना, दोन सापडायची सुद्धा नाही, फक्त एकाच्या निवार ठेवून द्यायची बस. पण तुम्ही बावळा मर मग. हो सांगा मुलीनो, हा विनोद आहे का नाही? आणि तिस ए आलो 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 ए आणि तिसरं वाक्य पुरे, आपला बाप किती गरीब असू द्या, कितीही, फक्त गल्लीने शेवटपर्यंत वर मान काढून चालला पाहिजे, त्याची मानच खाली नाही झाली पाहिजे. बस, जगायचं तरी कशाला आहे, किती दिवस जगायचंय? काळ बदललाय. ए काळ वाईट आलाय का चांगला? वाईट. तरुण पोरं ध्यानात ठेवा. ए आता मुलींना सांगितलं, महिलांना सांगतो. ए आता महिला, आता पुरुष पोरांना सांगतो, पोरांनो एक आठ दिवस फक्त तुमच्या आईन बाप जाऊ द्या, आठ दिवस आईन बाप जाऊ द्या, तुम्ही आठ दिवस फक्त भाऊजाईच्या हाताखाली फुकट खा, तुम्हाला बारा महिने मी सांभाळतो. चालेल? पोरांनो, व्यसनाचं प्रमाण कमी करा. तुम्हाला वाटतं आम्ही तरुण आहे, काळ बदललाय. राजकारणातली लोक सुद्धा नीट ऐका. पंधरा वर्षापूर्वी दंगली करणं सोपं होतं, पंधरा वर्षापूर्वी गाड्या पेटवणं आणि टपऱ्या पेटवणं सोपं होतं. दोन हजार अठराला सोपं नाही. कायदा कडक झालाय आणि महाराष्ट्रातली पोलीस यंत्रणा सतर्क झाली. आता पहिल्यासारखे दिवस राहिले नाही. हा, आता पोलीस यंत्रणा अतिशय चांगली आहे. पुढे जाऊन सांगतो तुम्हाला, महाराष्ट्रातलं पोलीस खातं चांगलं आहे म्हणून जनता जागेवर आहे, नाही तर जनता काही करील हो. अहो त्या पोलिसानं करायचं तरी काय काय? बायको पळून गेली, सापडा त्यांना. अरे बायको तुझी गी, ज्यांच्या मरायच्या नोकऱ्या आहेत त्यांना पगार कमी. हे एस टी ड्रायव्हर कवा धडकन सांगता येत नाही, तेरा हजार. वायरमन कवा वायरीला चिटकन सांगता येत नाही, वीस हजार. ते पोलीस अठरा डांबरे उभ सत्तावीस हजार. गुरुजीला कवडीचा धक्का नाही, ब्याऐंशी हजार. आमदाराला दीड लाख. टोल नाका फ्री, गेस्ट हाऊस फ्री. Maharaj, या पोलीस खात्यातल्या लोकांना पगार पाहिजे लाख लाख, दीड दीड लाख.